आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. ठाकरे गटातील वाद चव्हाट्यावर आल्याचं दिसतंय. चंद्रकांत खैरे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. दानवेंच्या भेटीनंतर खैरे ठाकरे दरबारी पोहोचलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळात सध्या उलथापालथ झालेली पाहायला मिळतेय. ठाकरे गटातील वाद चव्हाट्यावर आल्याचं दिसतंय. चंद्रकांत खैरे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत, तर दानवेंच्या भेटीनंतर आता खैरे ठाकरे दरबारी गेलेले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, ठाकरे गटातील वाद आता चव्हाट्यावर आल्याचं दिसतंय. चंद्रकांत खैरे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. दानवेंच्या भेटीनंतर खैरे ठाकरे दरबारी पोहोचलेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, काही वेळापूर्वी माजी खासदार आहेत ते चंद्रकांत खैरे हे Uddhav Thackeray ंच्या भेटीला मातोश्रीवर पोहोचले असल्याची माहिती मिळते. दरम्यान चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातला जो वाद आहे तो कुठेतरी टोकाला गेल्याचं पाहायला मिळत आहे.
जी
काही लोकसभेपासून जे आपण दोघांमध्ये जे वाद पाहतोय ते वाद आज पुन्हा एकदा एकत्र जे ते चव्हाट्यावर आलेले दिसत आहेत. त्यामुळे काल ती अंबादास दानवेंनी यांच्या सगळ्या या पार्श्वभूमीवर जी ती Uddhav Thackeray ंची भेट घेतली होती आणि जे ते चंद्रकांत खैरे Uddhav Thackeray ंची भेट घेण्यासाठी मातोश्रीवर पोहोचले आहेत. चंद्रकांत खैरे हे आज उद्धव ठाकरेंना जे ते अंबादास दानवे यांची तक्रार करणार आहेत, कारण चंद्रकांत खैरे यांना जे ते अंबादास दानवेंनी एका बैठकीला बोलवलं गेले नव्हते. मात्र चंद्रकांत खैरेंचं असं म्हणणं होतं की मला त्या बैठकीचं नियोजन नव्हतं, त्या बैठकीला मी कसं जाणार?
जी
चंद्रकांत खैरे बोलले की मी अंबादास दानवेंची तक्रार Uddhav Thackeray ंना करण्यासाठी मातोश्रीवर आलो आहे. त्यामुळे आता या भेटीमागे नेमकं काय Uddhav Thackeray निर्णय घेत आहेत किंवा इथे तोडगा निघणार की टोक घातलं जाणार हे ज्या भेटीनंतर स्पष्ट होणार आहे.
जी ठीक
काही वेळा थोड्या वेळापूर्वी जे ती या बैठकीत जी चर्चा होईल त्याबद्दल ते प्रसारमाध्यमांना काय प्रतिक्रिया तेही पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण आज मंगळवार आहे, मंगळवारी Shiv Sena ठाकरे गटाची आढावा बैठक असते आणि आढावा बैठकीत दानवे आणि जे खैरे तेही या बैठकीला असणार आहेत.
जी जी जी
या बैठकीत जे ती चर्चा होते काय किंवा या बैठकीमध्ये त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया मिळते ते पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 महेंद्र, आता बघायला लागेलच की ठाकरे भेटीनंतर या दोघांमधला वाद मिटतोय का? तर या संदर्भातला अधिकचा तपशील तुम्ही दिला त्यासाठी धन्यवाद.